15 दिवसापासून जिल्ह्यात पावसाची उघडीप, खरीप पिकं संकटात, शेतकरी हवालदिल. जालना जिल्ह्यातील खरीप पिकं पावसाअभावी संकटात आली आहेत. गेल्या 15 दिवसांपासून जिल्ह्यातील अनेक भागामध्ये पाऊस नाही, त्यामुळे सोयाबीन, कपाशी, मका ही पिकं पावसाअभावी संकटात आली आहेत. पाऊस नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. सध्या पावसानं दडी मारल्यानं सोयाबीनची पानं पिवळी पडत असून ऐन दुपारच्या वेळी सोयाबीन जमिनीवर माना टाकत आहेत. अधूनमधून पावसाची रिमझिम जरी सुरू असली तरी पिकांना वाढीसाठी हा पाऊस दिलासादायक ठरत नाही. त्यामुळे मोठा पाऊस पडावा या प्रतीक्षेत सध्या शेतकरी आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या महागाईची बियाणं आणि खतं जमिनीमध्ये टाकली आहेत, परंतु मागील 15 दिवसापासून पावसाने उघडीप दिल्याने उन्हाने पिकं पिवळी पडत असल्याचे दिसून येत आहेत. आज दिनांक 4 शुक्रवार रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास नागेवाडी शिवारात शेतकऱ्यांशी संवाद साधला असता त्यांनी आपली खंत व्यक्त केली. मे महिन्यामध्ये मशागतीची कामे करण्याची वेळ असताना भरपूर पाऊस पडला, मात्र त्यानंतर जून महिन्यामध्ये पावसाने दडी मारल्याने शेतकरी चांगलाच हवालदिल झालेला दिसून येत आहे. काळकुट्ट आभाळ भरभरून येत आहे, मात्र पाऊस काही पडत नाही. त्यामुळे आता तरी पाऊस पडावा आणि चांगले पीक पाणी यावे अशी आशा धरून शेतकरी आहे.
पाऊस नाही आहे. लोकांनी स्वतःजवळचे पैसे खर्च करून, कोणी सोनं गहाण ठेवून मालाची बराबरी केली आज. आणि पाऊस नसल्यामुळं खूप मोठं संकट आलेलं आहे शेतकऱ्यांवर. आज 15 दिवसापासून पाऊस नाही आहे आणि बिलकुल माल सुकून चाललेले आहे.
काय नाव आपलं?
अशोक पारे.
15 दिवस झालेले पाऊस पडत नाही, काही नाही. शेतकऱ्यांनी माल आपले पेरून ठेवलेले. सोयाबीन आज मान टाकत आहेत, कापसाचे तेच आहेत, तुरीचे पण तेच होत आहे शेतामध्ये. जेव्हा पाहिजे तेव्हा पाऊस पडला नाही. उन्हाळ्यामध्ये पावसाची गरज नव्हती, तेव्हा मशागत करायची वेळ होती शेतकऱ्यांवर, तेव्हा पावसाने शेतकऱ्यांना मशागत करू दिली नाही व्यवस्थित. त्याच्यानंतर कसं तरी उघाड झालं, शेतकऱ्यांनी गडबड करून मशागत केली, पेरण्या करून घेतल्या गडबड करून. पण गडबडीमध्ये आज शेतकरीच अडचणीत आलेला आहे, कारण गडबडीमध्ये पेरण्या झाल्या, सगळ्या गोष्टी झाल्या आणि आज जेव्हा पावसाची आवश्यकता आहे तेव्हा आज पावसाने पाठ फिरवलेली आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकरी आज अडचणीत आलेले आहेत. लाखो रुपयाचे बी बियाणे, खत हे शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये टाकलेले आहेत आणि अशा या वातावरणामध्ये आता शेतकऱ्यांना काय करावं ते सुचत नाही. शेतकऱ्यांच्या पुढे आता दुबार पेरणीचं संकट सुद्धा उभं राहण्याची शक्यता आहे, जर पाऊस जर लवकरात लवकर नाही पडला तर.
काय नाव आपलं?
मी विजय पारे, नागेवाडी 182 नंबर गट.